राम राम.
राम राम.
तुम्ही बराच काळ बघितला. एक वयोवृद्ध लोक म्हणतात आताचा काळ चांगला नाही.
आताचा काळ चांगला नाही,
हा, मग का बरं वाटतंय जरा कशामुळं?
फार विचित्र झाली. माणसाची एकमेकावर माया राहिली नाही, प्रेम राहिली नाही.
हा हा
ही मोठं आहे की लहान आहे, कसं बोलावं कसं चालावं.
हा हा
मोठ्या माणस पहिलं मोठ्या माणसाच्या समोरून असं जात नव्हतं कोणी, तुडवून चालले तर आम्हाला म्हाताऱ्या माणसाला आहे. एवढा बदल झाला,
म्हणजे प्रगती खूप झाली आहे पण
प्रगती झाली आहे, पण माणसाचं मन परिवर्तन झालं नाही.
हा, अशा प्रगतीचा काय उपयोग मग जिथं मान सन्मान उरला नाही?
हा, नाही नाही, काय उपयोग नाही. पैशामुळं लाचार झाले, पैसा बघायला मिळत नव्हता त्यावेळेस.
काही मुलं जरा जन्म दिलेल्या आई वडिलाला सुद्धा जरा वाऱ्यावर सोडलेले आहेत, वृद्धाश्रममध्ये सोडलेले आहेत.
नाही नाही, बरोबर आहे, हे शंभर टक्के बरोबर आहे.
हा, मग घरामध्ये वयोवृद्ध मंडळी नको का वाटाले?
मो नको का वाटाले, त्यांना जड झाले वयोवृद्ध माणसं, ते बी उद्या होणारच आहेत.
हा, मग पण ही लक्षात येत नाही का, ही तात्पुरता आहे तरुणपण.
तारुण पण हो हो तात्पुरता येत आहे,
हा, मग उद्या आपण बी म्हाता म्हातारपण यायला सुद्धा भाग्य लागते.
भाग लागते.
हा
नाही बरोबर आहे तुम्ही म्हणता होते, म्हातारपण यायला सुद्धा भाग्य लागते.
हा मग मी असे व्हिडिओ करण्याचा एवढाच उद्देश आहे आजोबा की काही मुलं आताच्या काळामध्ये आपली संस्कृती विसरून काय हा आपलं दोन लेकरन मंडळी जग दाखवलं, जन्म दिले, याच्याकडे लक्ष कुणाचंच नाही.
हो हो विसरून, हां विसरले. हो हो नाही नाही नाही, कोणाचंच नाही.
हा
नव्वद टक्के लोकांचं नाही हो.
हा
आईबापाला मान सन्मान नाही.
मग तुम्हाला काय वाटतंय? अनेक वयोवृद्ध लोक म्हणतात म्हातारपण खूप अवघड आहे.
आता ते जस त्याच्या वागण्यावर बी आहे, जस त्याच्या वागण्यावर बी आहे.
हा, आता म्हातारपणात काय वागणार आहे?
हा हा उगा आपण एखाद्याला घरातल्याच लेकराला छिडछिड होडवडी करू लागलो, ती काय आपल्याकडे माया लावून बघेल का?
हा,
त्याच्या बी कलासारखं काही राहावं लागतंय.
म्हणजे काही मुलं म्हणतात ही म्हातारे लोक बी घरात नीट राहत नाहीत.
बरोबर आहे की का?
काय खोड्या करता बरं असं काय?
आज ते खोड्या करणारे बकळे नसाय का झालं?
हा,
त्याच्यासारखं बोलायचं नाही, त्याला येडं वाकडं बोलायचं, असे बी काही असते काय?
मग त्याच्यामुळं त्यांना थोडंसं तिरस्कार वाटतंय.
हां
पण मला काय म्हणायचे आजोबा, बालपणात जेवढ्या तुम्ही खोड्या त्यांच्या सहन केला बालपणात जन्मल्यापासून, तेवढ्या तर खोड्या म्हातारवयात होत नाहीत.
हां नाही नाही होत नाही काय आता ती.
हा, कारण म्हातारवयात एक बालपणासारखं जीवन असतंय, हे समजून घ्यायला पाहिजे.
हां हां हां.
हा, बरोबर आहे का? तुमचं कसं आहे म्हातारपण?
चांगलं बा, मी सध्या मालक आहो आता मी आता पुढलं काय सांगू आता सध्या जे आहे ते मग आता मा माझ्याकडचं आहे.
हा हा,
आता माझ्या हातात आता पण पुन्हाचं मी काय बोलू?
म्हणजे चावी तुमच्या हातात ठेवला म्हणा की.
चावी माझ्या हातात आहे.
हा, म्हणून जरा रुबाब.
हां हां रुबाब आहे.
सगळ्यापेक्षा जरा जुने दिसायला तुम्ही.
मी अक्षांचा
ॲक्शन चाव का? ॲक्शन मध्ये किती वर्षाची होतो?
चड्डीचा होतो चांगल्या या पोरावणे
चड्डीवर होतो का? मग काय तेवढं कळत नसेल.
कळतंय.
मग ते वातावरण कसं होतं?
ते काय वातावरण काय सांगायचं, मुसलमान मारले की नदीमध्ये पूर येत होता मारल्याला.
कशाचा? म्हणजे रक्त.
हम्म.
हां
हम्म, माणसं मारून टाकलेले.
हां
लय बेकार होतं वातावरण, कसं वाटायचं, लय बेकार होतं ते.
हां. मग रजाकारचा काळ आधी होता का निजामाचा? अनेक जण म्हणतात निजामाचा काळ जरा चांगला होता रजाकारच्या काळापेक्षा.
ते लय आमचं माहीत नाही बा आपल्याला ते.
हां, मंडळी आहे का?
नाही नाही.
नाही. मग जरा मंडळी सोबत असल्यावर कसं वाटतंय जीवन, नसल्यावर कसं वाटतंय?
आता काय सुनवायच्या हातात आहे
हां
खाणं, मग नाही तर राहिलं.
दिली भाकर तर काहीच नाही.
हां
हं. दिली भाकर तर खायचं, नाही तर होईल तेव्हा खायचं.
हां.
काही म्हणा तर गपची बसा, भाकर भेटत नाही.
हा. <laughs>
काळामध्ये खूप बदल झाला आहे.
हो
म्हणजे प्रत्येकापाशी मोबाईल आहे. मोबाईल नाही फक्त तुमच्यासारख्या वृद्ध लोकापाशी आहे का?
हाय.
नाही, मोठा आहे का बघायचा?
नाही बारका का होईना हाय,
हां हां, हाय हाय, बारका हाय असू द्या, पण मोठ्या मोबाईलमध्ये काय काय आहे बघण्यासारखं?
ते आम्हाला कळतच नाही, ते काय बघावं
मग बरं झालं ती नाही म्हणाला मी. हां, मग आता हे मोबाईल निघाल्यापासून तुमच्यासारख्या वृद्ध व्यक्तीला घरामध्ये कुणाला जास्त बोलत नाही, तर एकटंच बसता तुम्ही. मग तुम्हाला वाटतंय का हे मोबाईलमध्ये एवढं काय बघतात?
वाटतंय की त्यांचं ऐकायचं ना, त्यांनी लावलं की तीच ऐकायचं.
काय वाटतंय, काय बघतात वाटतं? हां हां, तुम्ही ऐकायचं, बघायचं नाही फक्त. हां, कारण आता प्रगती खूप झाली आहे.
हो झाले.
मोबाईलमध्ये जग बघू शकतंय माणूस.
हो.
ऐका, तुम्ही आता छोटा मोबाईल वापरता, फक्त हॅलो म्हणायचा का दिसायचा बी वापरता?
हं. दिसायचं नाही, कळतच नाही आणि काय हो
हां, मग कधी हातात घेऊन बघितला वा नातूचा फितूचा?
नाही कळतच नाही तर का बघावं त्याला.
हां, कारण तुम तुमच्यापाशी पहिलेच्या काळामध्ये मोबाईल नव्हते ऐका, टेव्या नव्हत्या, म्हणून लोक समाधानी होते.
नव्हते. नव्हते.
आता ही मोबाईल निघाल्यापासून तुम्हाला
चालू चालू जग निघालं,
चालू. हां, मग आता सगळ्या गोष्टीमध्ये बदल झाला आहे. आताच्या महिलाच्या फॅशन, तुमच्या काळातली फॅशन कशी वाटते बघून एक मनाला?
चांगलीच वाटते आताची.
चांगलीच वाटते का? म्हणजे महिला पॅन्ट शर्ट घालल्या तर लई चांगलं वाटते का?
गड्याला चांगलं वाटल्यावर बायाला काय झालं?
कारण आपले जे शरीर आहे का ना म्हातारपणात काही काम करत नाही.
काम करता येईन, अजून काम करता
अहो काय करता आता कामाचं?
का शेतीतलं करता हो सगळं काम.
बरं बरं. मग तुम्हाला मुलं फिलं खूप चांगलं सांभाळतात.
हो, मुलं वायले, मी एकटाच हो.
हा, बाजूला येतं.
हो.
पण हे मुलं बाजूला राहायचं प्रकरण का बरं वाढलेलं आहे? म्हणजे तुम्ही काय?
जग जगच निघाले तसलं आता बायकाच्या स्वाधीन
हां,
कसे राहतील आपल्या पैसे
जाऊ द्या, लय मुलाबद्दल बोलू नका, पुन्हा व्हिडिओ बघितल्यावर पुन्हा म्हणतील.
बघूनच काय करायचं.
परिवारामध्ये एकत्र असल्यावर कसं वाटतंय, जरा बाजूला राहिल्यावर कसं वाटतंय बा?
एकत्र असल्यावर सगळ्याचा गोळा एका जागी होतोय, काहीतरी कमी होतोय माणूस.
हां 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 हां,
आता चार जागी चार झाल्यावर कुठलं कमी होतं माझ्या गांडीतलं खायला पूर्ण. मी वारकरी बघतो.
बरं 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 बरं.
बर बर. हां हां,
हां, मग आता तुम्हाला महत्त्वाचा प्रश्न विचारतो.
विचारा विचारा.
हां, आता अनेक जण म्हणतात माणसाच्या जीवनामध्ये आनंद नाहीच, फक्त आनंद आहे आपल्या नकळत वयामध्ये बालपणात, ते पण आईवडिलापाशीच.
हो तसं
मग आ- आनंदी जर राहायचं असलं माणसाला तर काय करावं लागत?
मागायल्या माणसात चांगल्या माणसाचं वर्तन बघून आपण बी त्या पद्धतीनं वागण्याला शिकायचं.
हां हां
हां, वाईट बोलायचं नाही कुणाला, कुणाचा द्वेष करायचा नाही विनाकारण.
हां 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 म्हणजे चांगल्याच्या संगतीत राहिलं तर तुम्ही चांगलं व्हाल, वाईटाच्या राहिलं तर वाईट व्हाल.
चांगलं होतं, वाईटच होतं,
हां, कारण जसं पेराल तसं उगवल.
उगवते.
हां
जसं तुम्ही चांगल्या माणसाची संगत धरलो तुम्हाला चांगले गुण येतील, आणि वाईट माणसाची संगत धरलो मग आता ते त्याला विलाज नाही.
हां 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 हम्म.
हां,
मग तुम्ही परमात्म्याच्या सानिध्यात आहात. अनेक जण म्हणतात देव कुणाला दिसलाय का, देव ओळखायचा कसा?
देव दिसत नाही, हां, पण जाणवते.
हां
हां,
हां मग ते जाणवायसाठी काय करावं लागत?
चांगले चांगले ग्रंथ वाचावं लागते, हां, रामायण वाचावं लागतं, महाभारत वाचावं लागतंय, चांगल्या माणसाची संगती धरावं लागते.
हां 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 म्हणजे ज्या क्षेत्रात आपल्याला आनंद वाटते, आता तुम्ही भक्तीच्या मार्गात आहात, तुम्हाला आनंद वाटला की देव आहे असा तुम्हाला एहसास होतोय, कारण देव भक्तीने जवळ येते आपल्या.
हां, हो, देव तर आहेच, नाही असं नाहीच.
हां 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 पण ओळखता आला पाहिजे.
हां हां, देव ओळखता आला पाहिजे आणि ती ओळखता येत नाही.
हां हां तुम्हाला जरा ओळखू आला म्हणूनच तुम्ही आनंदी आहो ना.
हो, देव तसं सहजासहजी ओळखत आहे. नाही नाही, मी साधू संताच्या चांगल्या माणसाच्या संगतीमुळं मी बी चांगलाच बनला.
हां हां
मला मी दारू पित नाही, जुगार खेळत नाही, वाईट बोलत नाही कुणाला विनाकारण.
हां हां
बाकीच्याच मी सांगत नाही, माझ्यापुरतं बोलायचं फक्त, हां, दुसऱ्याचं सांगा ना.
हां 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 मग तुम्हाला म्हातारपण बी चांगलं आहे, तरुणपण बी चांगलं आहे, आणि बालपणात तर चांगलंच होतं.
मी चांगलं आहे आपलं म्हातारं, सगळं चांगलं आहे आपलं, ठीक चांगलंच होतो.
हां
चांगल्या माणसाची संगती होती म्हणून तुम्हाला चांगले गुण मिळाले ना.
हां हां कारण आता काळामध्ये खूप बदल झाला आहे.
हां,
अनेक जण म्हणले ह्या काळामध्ये पैसा खूप झाला आहे, पण एकाच्या बी चेहऱ्यावर आनंद दिसना झालाय.
कस कुठला दिसतो?
हां
हा, अनेक भानगडी माग त्याच्या.
हां हां या धावपळीच्या युगामध्ये कुणाला आनंदी राहता येत नाही.
हा हा, राहता येतंय पण त्यांना राह राहताच येत नाही म्हणल्यावर ती बाजू वेगळी.
हां हां
आनंदी कसं राहता येत नाही?
हो ना.
चा चांगल्या माणसाच्या सान्निध्यात असलं त्याला आनंद बरोबर प्राप्त होतो.
हो हो.
हां हां हा झालं.
आता कसं आहे माहीत आहे का, आता प्रत्येकापाशी मोबाईल झाला आहे आणि मोबाईलमध्ये चांगलं बी आहे वाईट बी आहे.
हो, आहे की
काय आपण तुम्ही म्हणल्यासारखं चांगलं जर बघितलं तर चांगले विचार येतील आणि वाईट जर बघितलं तर वाईटच विचार.
चांगले विचार येतात. हो हो हो, सत्य.
हा आता आराम करायचं वय आहे, कुठे गेलो तो?
हा आम्ही होय आता मग आराम होईल आम्हाला तिकडे गेल्यावर त्या चार पत्रात.
हां कुठं? चार पत्रात का?
हां हो हो, तोवर आराम नाही मला.
हास्य का? हा हां का बरं
हां आता तुम्हाला काय सांगावं, हे गावाला माहीत आहे.
सांगा की थोडं.
नाही नाही, तुम्हाला सांगत नाही.
हां म्हणजे मनात ठेवायचं कशाला, आता जायचं तर पा पाळी आली आहे.
अहो पोरग पिदाड आहे, काय सांगावं तुम्हाला.
हां हां बरं, पिरियाचं प्रकरण लय वाढलं आता, शेजारी शेजारी जा दारूचे बार, दारूचे प्रकरण वाढले.
हां हां हो,
आ, कुठले पोराला प- प्यायला पैसे एवढे?
आय रोज रोजगार करते आणि प पेते.
हां
घरी जमीन तरी बकळ आहे.
हां
मी रोज आणला होता माणसं करून खातो घरचं काम.
बर बर. आहे का इथे एवढ्यात मुलगा तुमचा?
आमचा गेला बकरं खाला, गेला कुठं?
कुठं? हां
हां, काय त्याला बिहू वाटतं का?
हां, म्हणजे ल- पार्टीचा तिला नाद आहे का?
आमची सून गेली आज माहेरला, दोन चार भाकरी होत्या बांधलेल्या, सगळ्याच उचलून गेला घेऊन.
हां हां हां. भाकरी बी घेऊन गेले.
हो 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 हो. मग तिथं कोण आहे भाकरी?
मग तुमचं
आमचं का आता आम्ही भीक मागून फिरतो.
आ, एवढं तुम्ही आता करोडचे मालक आहो, जमीन आहे आणि भीक मागायची काय गरज आहे?
मग काय करावं करावं कोण? सून गेल्या गावाला, आता कसं करावं आपण?
हां, ये- येईल की मग.
येणार नाही आज, लग्न आहे सहा वाजता.
हां, मग लग्न लावून येणार का?
हां हां.
तुम्ही बी जायचं का नाही लग्नाला मग?
म्या का इथं काय म्हैस आहे, हे आहे, इथं कसं जमते?
हां, म्हणजे परपंच तुम्हाला सुटवना आहे का नाही?
सुटना सुटना हो.
तुमचं वय माझा अंदाज ऐंशी पंच्याऐंशीच्या जवळ आहे.
पंच्याऐंशी हो.
तुम्ही या वयात काम करता का?
अहो म्या लहानपणी काहीच काम केलं नाही मायबापाची ओर.
हां,
आत्ता माझ्या माग लागले वनवास.
उलट झाले तुमचं मग.
उलट झाले, उलट हो.
हां, तुम्हाला लहानपणात आई वडिलापाशी सुख.
एकटाच होतो आईबापाला, मला अजिबात काम नव्हतं.
हां, आणि तुम्हाला किती झालेत पुढं?
आम्हाला दोन आहेत,
मग दोन्ही चांगले आहेत की.
एक चांगला एक गैरत आहे.
हां, मग झालं का चहा पाणी काय नाही आता
आता ते आपण हाटलात करायचं,
घर असून?
घरी कराय कोण आहे?
हां, जमीन किती आहे?
जमीन होय वीस एकर आहे.
अबा बाबा, वीस एकर म्हणल्यावर लातूरच्या शेजारी तुम्ही कोट्यावधीचे मालक आहो की.
हो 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 की हो.
आपण वाटतंय का असं?
काय
असं वाटतंय का ही कोट्यावधीचे मालक हा म्हणून?
वाटत नाही, व्याप लागलाय मग हे नव असं मला आता
हा, कशाचा? मग एखादा नोकरीचा गडी फिडी ठेवायचं.
काय करावं गड्याला, काय लावू काम?
हा
समजा ट्रॅक्टर व्हावले आता गड्याला काय बैल पाहिजे गड्याला.
हा हा. मग मग तुम्ही काय करता शेतात?
आम्ही काय नाही, फक्त एक म्हैस आहे सांभाळायची, जेवायचं आणि झालं बसायचं.
हा, दूध खाऊन आपला आरामशीर.
हो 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 हो.
हा <laughs>
मला धारसुद्धा काढायचं नाही, दूधवाला धार काढतोय, ती नेतोय न्यायचं, बाकी मला ठेवतोय.
हा हा हा.
हां,
मंडळी आहे का?
मंडळी वारले तो मंडळी असेच मग कशाला एवढं हे होत होतं, लय अवघड झाले.
लईच अवघड झाले मग. मग आता वाटतंय का आता जगायचं कुणासाठी?
आता नातू आहे एवढा बारका, त्याच्याकरता जगाला म्या.
हा हा.
आता आठवी नववीला आहे, ती जरा करायला लागला मग चांगलं
जाऊ द्या, हळूहळू सुधरल. मग जमीन तर तुमच्या नावावरच असेल ना, मग का टेन्शन घेऊ लागला?
हाय की हाय की. काय करावं काय काय जमीन
नाही नाही, पोरं मागत असतील म्हणाला. हो, पोरं पोरं.
<laughs> आता त्यांनी जाणार की आपलं माघारी.
हा, आता थोडं एखादंच एक मुलगा चांगला, एक थोडा आयुष करायचा निघालेला आहे, राहू दे आता त्यांच्या नशिबाला मिळाली करू जावा.
हा हो हो झालं की की काही टेन्शन नाही का?
हं, का टेन्शन घ्यायचे? आता ही तुमचा व्हिडिओ करायला.
करा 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 करा.
हां
म्हणूनच खरं सांगायला मी काय ते.
हां.
हां,
मग जीवनात तुम्ही कवा सुख बघितलो आणि कवा दुःख बघितलो?
आई बाप होतं तो सुख होतं, बायको होतं तर सुख होतं.
हां हां
बायको मेली की बहीण होती मला, बहिणीने मला आनंद आनंदात ठेवली, बहीण वारली.
हां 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 हां
आता सून हाय बरं ती का बळण बघायचं काम, कवा होतं स्वयंपाक कवा होतं स्वयंपाक तेव्हा जायचं.
हां हां मग आणि धन्यवाद, खूप चांगलं बोलला.
हो हो खरंच बोलतो.
हा हां हां
हां, आम्ही माळकरी माणसं आहोत, सांप्रदायिक.
हो ना. मग काय ऊस कारखान्याला घातलो का नाही?
अजून नाही झाला, हाय हाय ऊस आहे, जा अजून जाईल आता.
हां हां
सभासद मांजराचे इथले सभासद ते.
मग पैसे तुमच्याकडेच येत असेल.
हो, पैसे माझ्याकडे आहेत. एक थोडं काय टाकून देतो, काय करू?
हां मग का करता एवढे पैसे? आणि नाही म्हणजे पोर हा
हा हा पैसे कुठे बँकेत ठेवतो? आता नाथ आहे लग्नाला आले.
म्हणजे त्याच पैशाचं पुन्हा नांगरणी पाळणी चालते म्हणा की.
हां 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 आज आता नाथ आहे लग्नाला आम्ही आले आता.
हां, तुमच्यावर जबाबदारी आहे की
त्या पिदड्या पोराची पोरगी बारावीला आहे आता.
तुम्हीच करून द्यावं लागत.
मग काय करावं आता?
राहू द्या, एक तर मुलगा चांगला आहे की.
लेख आहे चांगला, त्याचं काही नाही
हां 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 ते बी चांगला होईल काय
होत नाही, बाद झाली काही नाही.
होतंय होतंय.
त्याला काहीतरी दहावीस लाख रुपये घातला हो, व्यसन बुतमी घाला का, इथला औषध तिथला औषध तिथला औषध, काय सुधारणा गेले, काय करू आता, दमलो आता.
कशाला? हां आजोबा कसा मनावर कंट्रोल पाहिजे कुण्या गोष्टीचं.
हां ते तर आहे.
हां, असे पटकेवाले किती आहेत गावात?
बोडकेच लई आहेत, टोप्या सुद्धा घालणार कुणी.
नाही
माझं वय न नव नव्वद.
बरं बरं रजा रजाकारच्या काळात केवढे किती वर्षाचे होतो?
रजाकारच्या काळात का चांगला मोठा होतो
लग्न झालं का?
झालतं.
नव्वद पंच्याण्णव.
तेव्हा मुसलमानी ते महाराज ते बायाला कुकू लावा लावित होते
कुण्या बायावाला?
मुसलमानच्या महाराजा
म्हणजे मुस्लिम महिलाला सुद्धा कुंकू लावायला लावायचे का?
त्या. हां,
का बर? मारणी म्हणून.
महाराज म्हणून आजली होते.
मग आधी हा
मकड होतं,
हा तुमच्या गावात काय मारले का नाही?
मारले काय गेले निघून.
हम्म.
हम्म.